सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आलेले असून आपल्याला दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची उत्सुकता लागलेली आहे. तसेच श्री महालक्ष्मी कॅलेंडर देखील आपल्याला पाहण्याची उत्सुकता लागलेली आहे, यामध्ये काही शंका नाही. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला जे आपण आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असते गणपती बाप्पा, हो श्रोते हो, ज्या आपल्याला एखाद्या कार्याची सुरुवात करायची असेल तर आपण सर्वात आधी श्री गणेशाचीच पूजा करतो. तर या दोन हजार सव्वीसमध्ये जसे आपल्याला माहीत आहे की प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी असते आणि आपण या संकष्ट चतुर्थीला गणपतीचा उपवास देखील करतो. तर या दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याकडून जर कधी चुकून संकष्ट चतुर्थी जर हुकली किंवा मोडली तर आपण जी अंगारक संकष्ट चतुर्थी असते तिचा उपवास आपण नक्की करतो आणि आपल्याला या संपूर्ण वर्षभरातील संकष्ट चतुर्थींचे फळ मिळते अशी मान्यता आहे, आपल्याला माहितीच असेल. तर या दोन हजार सव्वीसमध्ये असा काही योग जुळून आलेला आहे की आपल्याला संकष्ट चतुर्थीचे संपूर्ण उपवास धरण्याची एकदम चालून संधी आली आहे. आपण जर संकष्ट चतुर्थीचे उपवास करत नसताल तर आपण या संकष्ट चतुर्थीचे उपवास आपण करायला सुरुवात करा या दोन हजार सव्वीसमध्ये. आणि जरी आपल्याकडून कदाचित चुकला किंवा मोडला किंवा काही झाले तर आपल्याला या दोन हजार सव्वीसमध्ये एक नाही दोन नाही तर चक्क तीन वेळा, तर सॉरी थोडं डिस्टर्ब झालं, तर दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला एक नाही दोन नाही तर चक्क तीन वेळेस अशी संधी आहे. तीन महिन्यांमध्ये अंगारक संकुष्ट संकष्ट चतुर्थी चालून आलेली आहे. तर आपण तेच पाहणार आहोत की नेमके कोणते ते महिने असणार आहेत तीन, ज्यामध्ये आपल्याला अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास करून संपूर्ण वर्षभरातील संकष्ट चतुर्थीचे फळ मिळवता येणार आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीच या महिन्यात आपण पाहू शकताय सहा जानेवारीला मंगळवारच्या दिवशीच अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. हिचा उपवास जर आपण केला तर आपल्याला संपूर्ण वर्षभरातील ज्या संकष्ट चतुर्थी आहेत याचे फळ मिळणार आहे. आणि आपल्याला जर उपवास करायचा असेल, याआधी जर आपण केले नसतील तर या अंगारक संकष्ट चतुर्थीपासून आपण सुरुवात करू शकता. त्यानंतरचा जो पुढील महिना आहे तो असणार आहे मे महिना. हो श्रोते हो, मे महिन्यात देखील अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. ही अंगारक संकष्ट चतुर्थी पाच मेला मंगळवारच्याच दिवशी आलेली आहे. आणि सर्वात तिसरी आणि सर्वात शेवटची जी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे दोन हजार सव्वीसमधली तिसरी, ती आलेली आहे एकोणतीस सप्टेंबरला मंगळवारच्या दिवशी. हा फार दुर्मिळ योग आहे. तीनही अंगारक संकष्ट चतुर्थी या मंगळवारीच आलेल्या आहेत. अंगारक संकष्ट चतुर्थी ही मंगळवारीच येते. जी मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तिलाच अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणतात. तर या दोन हजार सव्वीसमध्ये एकूण तीन अंगारक संकष्ट चतुर्थी आली आहेत. या तीनही आपण अंगारक अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास जर केला तर आपल्याला आपल्यावरती गणपती बाप्पांची असीम कृपा राहील, यामध्ये काही शंका नाही.
तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार सव्वीसमधील प्रत्येक सणवारांचे व्हिडिओच्या अगदी व्यवस्थितरित्या व्हिडिओ येणार आहेत. कोणत्या तारखेला कोणत्या वारी कोणत्या मुहूर्तावर कोणकोणते सण असणार आहेत याविषयीचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.